पुण्याला गणपतींचं शहर म्हटलं जातं. अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य टिळक यांनी स्वातंत्र्य लढ्याच्या प्रेरणेसाठी गणेशोत्सव सुरू केला. या उत्सवाने लोकांमध्ये अशा प्रकारे चैतन्य आणलं की पुढच्याच वर्षी म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव मध्ये गणपती मंडळांची संख्या शंभराच्या वर गेली. आज केवळ पुण्यातच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि महाराष्ट्राच्या आसपासच्या अनेक राज्यांमध्ये सुद्धा गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. मात्र पुण्यातल्या गणेशोत्सवाबाबत गणेश भक्तांमध्ये नेहमीच आकर्षण असतं. इथली एक खास बाब म्हणजे पुण्यात असलेली मानाच्या पाच गणपतींची परंपरा. मात्र हे मानाचे पाच गणपती कोणते, त्यांना हे मानाचं स्थान का दिलं गेलं आणि असा क्रम का ठेवण्यात आला याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपती. कसबा गणपतीची स्थापना जिजाऊंनी केली होती. त्यांना त्याबद्दलचा दृष्टांत झाल्याचं सांगितलं जातं. त्यावेळी ही मूर्ती जमिनीत सापडली तेव्हा ती तांदळा स्वरूपात होती. तांदळा म्हणजे हातपाय वगैरे अवयव नसणारी मुखवटावाजा मूर्ती. मात्र कालांतरानं त्यावर शेंद्राची पुटं चढत गेली आणि मग तिचा आकारही वाढत गेला. या मूर्तीच्या डोळ्यात हिरे आणि नाभिस्थानी माणिक बसवलेले आहेत. शिवाजी महाराज कसबा गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय स्वारीला जात नसत असं म्हणतात. आजही पुण्यातल्या अनेक घरात होणाऱ्या मंगल कार्याची पहिली अर्पण पत्रिका या गणपतीपुढे ठेवण्यात येते. कसबा गणपती कसबा पेठेत आहे. कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला अठराशे त्र्याण्णव पासून सुरुवात झाली. कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाची मूर्ती सुरुवातीची काही वर्ष म्हणजेच एकोणीसशे पंचवीस पर्यंत गणपतीच्या मूळ मंदिरातच स्थापन केली जायची. नंतर मग पुढे मंदिरासमोरच्या वाड्यात हा गणपती बसवला जाऊ लागला. त्या काळी गणपतीसमोर अनेक मेळे व्हायचे. मोठमोठ्या गायक गायिकांचे कार्यक्रमही सादर केले जायचे. पुण्यातील विसर्जन मिरवणुकीचा आरंभ या गणपतीपासूनच सुरू होतो. मानाचा पहिला गणपती असूनही फार काही डामडौल न दर्शवता पारंपरिक पद्धतीने उत्सव साजरा करणारं मंडळ म्हणून कसबा गणपती प्रसिद्ध आहे. तांबडी जोगेश्वरी गणपती. तांबडी जोगेश्वरी देवी ही पुण्याची ग्रामदेवी मानली जाते. आप्पा बळवंत चौकाच्या अगदीच हाकेच्या अंतरावर हे मंदिर आहे. इथल्या गणपती मंडळाला मानाचा दुसरा गणपती म्हणून स्थान आहे. भाऊ बेंद्रे हे इथल्या गणेशोत्सवाचे प्रणेते होते. अठराशे त्र्याण्णव मध्ये म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सवाच्या अगदी पहिल्या वर्षांपासूनच इथे गणेशोत्सव साजरा केला जातो. पितळी देव्हाऱ्यात इथल्या गणपतीची स्थापना केली जाते. यासोबतच चार युगातल्या गणपतीचं रूप आपल्याला इथं पाहायला मिळतं. नवरात्रात सुद्धा इथं देवी भक्तींची चांगलीच गर्दी असते. गुरुजी तालीम गणपती. पुण्यातील मानाचा तिसरा गणपती आहे गुरुजी तालीम गणपती. हा गणपती भिकू शिंदे, नानासाहेब खासगीवाले आणि शेख कासम वल्लाद यांनी सुरू केला होता.
नावावरूनच आपल्याला लक्षात आलं असेल की गणेशोत्सवाची स्थापना करण्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम अशा दोघांचाही वाटा होता. सार्वजनिक गणेशोत्सव अठराशे त्र्याण्णव मध्ये सुरू झाला असला तरी त्याच्याही आधी म्हणजेच अठराशे सत्त्याऐंशी मध्येच या मंडळाच्या गणेशोत्सवाला प्रारंभ झाला होता. पण त्याचं सार्वजनिक स्वरूप मात्र नंतर झालं. त्या काळात असलेल्या कुस्त्यांच्या तालमीमध्ये हा गणपती बसवला जायचा. काळाच्या ओघात तालीम नष्ट झाली असली तरी तालमीच्या नावाचा गणपती उत्सव मात्र अजूनही चालू आहे. आता लक्ष्मी रोड जवळच्या गणपती चौकात हा गणपती स्थापन केला जातो. हिंदू मुस्लिम ऐक्याला प्रोत्साहन देणारा हा गणपती असल्यानं याला मानाचं तिसरं स्थान आहे. एकोणीसशे बहात्तर मध्ये उंदरावर बसलेली म्हणजेच मूषकारूढ स्वरूपातील मूर्ती शाडूच्या मातीत बनवून घेतली गेली होती. दरवर्षी मूर्तीला नवीन रंगरंगोटी करून ती उत्सवात ठेवली जायची. मात्र काही वर्षांपूर्वी नवीन फायबरची मूर्ती तयार करून घेतली गेली आणि तीच मूर्ती आता विसर्जन मिरवणुकीच्या वेळी ठेवली जाते. या मूर्तीसाठी कार्यकर्त्यांच्या देणगीतून दहा किलो सोन्याचे आणि वीस किलो चांदीचे दागिने बनवण्यात आले आहेत. या मंडळाला शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर मंडळानं वर्गणी घेणं बंद केलं. मंडळाचे सभासद आणि कार्यकर्ते आपल्या स्वखर्चातूनच मंडळाचा सगळा कारभार पाहतात. तुळशीबाग गणपती. पुण्यातलं तुळशीबाग हे ठिकाण महिलांच्या खरेदीसाठी अतिशय प्रसिद्ध आहे. मात्र पूर्वी हे ठिकाण इथल्या राम मंदिरासाठी प्रसिद्ध होतं. त्यावेळीही इथं भाविकांची प्रचंड गर्दी व्हायची. याच तुळशीबाग परिसरात स्थापन होणारा तुळशीबाग गणपती ही मानाचा गणपती मानला जातो. या गणपतीची स्थापना एकोणीसशे ते एकोणीसशे एक मध्ये झाली होती. दक्षित तुळशीबागवाले हे या गणेशोत्सवाचे संस्थापक होते असं सांगतात. मानानुसार हा चौथ्या क्रमांकाचा गणपती आहे. केसरीवाडा गणपती. मानाचा पाचवा आणि अखेरचा गणपती म्हणजेच केसरीवाडा गणपती. या गणेशोत्सवाचा आरंभ स्वतः लोकमान्य टिळक यांनीच केला होता. त्यावेळी टिळक हे विंचूरकर वाड्यात राहायचे. पण मग पुढे एकोणीसशे पाच पासून टिळक वाड्यात हा गणेशोत्सव साजरा केला जाऊ लागला. त्या काळी इथं लोकमान्य टिळक स्वतः व्याख्यान द्यायचे. काही वेळा इतर मान्यवरांनाही आमंत्रित केलं जायचं. गणेशोत्सवाच्या दरम्यान केसरीवाड्याच्या आवारातच या गणपतीची स्थापना केली जाते. गणेशोत्सवानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजनही केलं जातं. भव्य सजावट किंवा मोठमोठे देखावे यापेक्षाही व्याख्यानं आणि काही सांस्कृतिक कार्यक्रम अशा प्रकारच्या कार्यक्रमांकडे या मंडळाचा कल असतो. ज्ञानेश्वर माऊलींनी ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये गणपतीचं ज्या प्रकारे वर्णन केलंय त्यावर आधारलेली मूर्ती केसरीवाड्यात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये निर्माण केली गेली आहे. पुण्यातल्या गणपतीची विसर्जन मिरवणूक ही दरवर्षी तीस ते पस्तीस तास चालते. मिरवणुकीतल्या गणपतीसमोर प्रामुख्यानं ढोल ताशा पथकांचं वादन केलं जातं. त्यासोबतच इतरही काही कलाप्रकार सादर केले जातात. मुख्य विसर्जन मिरवणुकीची सुरुवात महात्मा फुले मंडईमधून होते. पुढे ती लक्ष्मी रस्त्यावरून जाते आणि अखेरीस मुठा नदीच्या पात्रात गणपतीचं विसर्जन केलं जातं. तर मानाच्या पाच गणपतींबद्दल आपण जाणून घेतलं. त्यांना मानाचं स्थान का मिळालं आणि तसा तोच क्रमही का दिला हे आता आपण पाहणार आहोत. टिळकांनी गणेशोत्सव सुरू केल्यानंतर हळूहळू पुण्यात शेकडो गणपती मंडळ उभे राहिले.
या सगळ्यांचं विसर्जन आपापल्या पद्धतीनं आणि आपापल्या सोयीनं व्हायचं. मात्र अगदी अल्पावधीतच संख्या अफाट वाढल्याने विसर्जन मिरवणुकीमध्ये गोंधळ होऊ लागला. लोकांची गर्दी होऊ लागली. इतक्या मोठ्या संख्येला नियंत्रित करणं तसं अवघड होतं. सोबतच काही वेळा यातून वादाचे प्रकारही घडू लागले होते. त्यामुळेच टिळक आणि तत्कालीन मान्यवरांनी यावर तोडगा काढण्याचं ठरवलं. त्यातून विसर्जन मिरवणुकीसाठी क्रम ठरवून त्याप्रमाणे नियोजन केलं तर अनेक अडचणी अगदी सहजच दूर होणार होत्या. सुरुवातीला कोणत्या गणपतीचं विसर्जन होईल, त्यांना तो सन्मान कसा द्यायचा या संदर्भात चर्चा झाली आणि मग त्यामागची काही कारणं लक्षात घेऊन क्रम ठरवण्यात आले. ते आपण पाहूयात. कसबा गणपतीची स्थापना जिजाऊंनी केली आणि शिवराय पुण्यात असताना मोहिमेवर जायच्या आधी कसबा गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर पडायचे नाही हे आपण पाहिलंच आहे. त्यामुळे कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आहे. इथून पुढे पुण्याची भरभराट होत राहिली. ही सारी कसबा गणपतीची कृपा आहे अशी धारणा आजही आहे. त्यामुळेच मानाचा पहिला गणपती म्हणून या गणपतीला सर्वोच्च स्थान दिलं गेलंय. तांबडी जोगेश्वरी देवीला पुण्याची ग्रामदेवी म्हणून सन्मान प्राप्त आहे. त्यामुळे आपोआपच इथल्या गणपतीला मानाचं द्वितीय स्थान मिळालं. गुरुजी तालीम गणपतीची स्थापना हिंदू आणि मुस्लिम लोकांनी एकत्र येऊन केली होती. त्या काळात ब्रिटिशांविरुद्ध लढण्यासाठी हा एकोपा अत्यंत आवश्यक होता, कारण ब्रिटिशांची फोडा आणि राज्य करा ही रणनीती होती. मात्र या मंडळाच्या कृतीने समाजात एक चांगला संदेश गेला. त्यामुळेच त्याचा सन्मान म्हणून या मंडळाला मानाचं तिसरं स्थान देण्यात आलं. तुळशी बागेतलं राम मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. रामाच्या कीर्तीमुळेच इथं स्थापन होणाऱ्या गणपतीला मानाचं चौथं स्थान प्राप्त झालं. केसरीवाडा गणपती हा स्वतः टिळकांनीच स्थापन केला होता. त्यामुळे त्यांच्या गणपतीला मानाचा पाचवा गणपती म्हणून स्थान दिलं गेलं. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, ही माहिती इतरांना पाठवा आणि हो, आपण आजवर कोणकोणत्या मानाच्या गणपतींना भेट दिली आहे ते कमेंटमध्ये लिहून सांगा. ज्यांनी अजूनही भेट दिली नसेल ते भेट देणार का हे लिहून कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.